बुबनाळमध्ये घडली भयंकर घटना. मधमाशांच्या भीषण हल्ल्यात एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृत्यू. बुबनाळ येथील शेतात असलेल्या नारळाच्या झाडावरील मधमाशांचा पोळ अचानक तुटून खाली पडला. पोळ जसा तुटून खाली पडला त्यानंतर जनावरांना मळीत वैरण आणण्यासाठी गेलेल्या एका सत्तर वर्षीय वयोवृद्ध व्यक्तीला जीवावर बेतले आहे. मधमाशांनी चावा घेतल्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. शिरोळ तालुक्यातील बुबनाळ या गावात धक्कादायक घटना घडली आहे. बसाप्पा अण्णाप्पा कुमटे असे मृत्युमुखी झालेल्या व्यक्तींचे नाव आहे. बसाप्पा कुमटे हे जनावरांना वैरण आणण्यासाठी नदीकाठी जवळ मळीत गेले होते. तेव्हा तेथे नारळाच्या झाडावरील असलेल्या मधमाशांचा पोळ अचानक तुटून खाली पडला. पोळ जसा तुटून खाली पडला त्यानंतर माशांनी दिसेल त्या व्यक्तीवर हल्ला केला. शेतात येणारे जाणाऱ्या लोकांना मधमाशांनी चावा घेतला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला होता.